नवी मुंबई येथून अत्यंत धक्कादायक अशी बातमी आपल्या हाती येत आहे. शिळफाटा येथे निकृष्ट अन्नपदार्थाचे कारखाने अत्यंत घाणेरड्या पद्धतीने अन्नपदार्थ बनवले जातात. शिळफाटा नवी मुंबई परिसरातील अनेक अन्नपदार्थ उत्पादक कारखान्यांमध्ये निकृष्ट दर्जाचे व भेसळयुक्त खाद्यपदार्थ तयार होत असल्याचे उघड झाले आहे. फरसाण, केळी, वेफर्स, चकली, कुरकुरे, शेंगदाणा चिक्की यासारख्या पदार्थांच्या उत्पादनात सडलेली कच्ची सामग्री, वारंवार वापरलेले तेल आणि अस्वच्छता असल्याचे चित्र समोर आले आहे. मराठी कामगार सेनेचे राज्य उपाध्यक्ष दत्ताभाऊ पुजारी यांनी अचानक धाडी टाकून हा प्रकार उघड केला. कामगार स्वच्छतेचे नियम पाळत नसल्याने नागरिकांच्या आरोग्याला गंभीर धोका निर्माण झाला आहे. अन्न सुरक्षा व मानके कायदा दोन हजार सहा तसेच भारतीय दंड संहिता कलम दोनशे बहात्तर व दोनशे त्र्याहत्तर नुसार भेसळयुक्त अन्न उत्पादन हा गंभीर गुन्हा असून सहा वर्षापर्यंत तुरुंगवास व लाखोचा दंडाची शिक्षा होऊ शकते. मराठी कामगार सेनेने शासन, अन्न व औषध प्रशासन तसेच अन्न भेसळ विभागाला इशारा देत तातडीने तपासणी व कडक कारवाई करण्याची मागणी केली आहे. अन्यथा जनआंदोलन छेडण्याचा इशाराही देण्यात आला आहे. Prime Media twenty four मुख्य प्रतिनिधी संजू पाटील, नवी मुंबई.
ही कंपनी, ह्या कंपनीमध्ये वेफर्स बनवले जातात. नवी मुंबईचे सर्व पब्लिक खाते. उपवासच आहे ना ते, मग त्यांच्या कामगारांच्या हातात काय नाही, मग ते तर आपण मालक आहात ना, मग मालक म्हणून आपली जिम्मेदारी आहे का नाही त्यांना हे करणे? हा, त्यांच्या हातात काय नाही, उपवास असतो लोकांचा आणि तुम्ही अं, हातामध्ये काय नाही घालता ते भरतायत लोक. काय समजतं का नाही या गोष्टी? गांभीर्य आहे का नाही या गोष्टी? नाव काय?
राजू तिवारी.
तिवारी. थोडं तर गांभीर्य आहे का नाही या गोष्टीचं? तुम्ही आपण काय करतोय काय नाही.
थोड़ा लाने का सिस्टम करने का
आ अरे पण किती वर्ष झालं धंदा करतोय इथे?
भाड़े की जगह है।
अरे पण किती वर्ष धंदा भाड्याच्या जागेत. हे बटाटा वेफर्स. थांब रे एक मिनिट थांब. तेल कुठलं वापरता?
तेल वापरता का? हा, ते तेल वापरता वाप- वापरता का?
हाँ, ये चलता है.
हा.
हाँ, ये चलता है.
त्याच हातात धर एक मिनिट. हे हात बघ.
देख लो.
ते तेल वापरतो.
हाँ हाँ. ये मनीष, कुंडी हम दिखा दे, कुंडी उठा, ये दिखा दे.
आणि तेल हे वापरलेलं लूज लूज तेल आहे हे सगळं. हे हात मोजे दिलं नाही का त्यांना? हातामध्ये हात मो- काय घालाय दिलं नाही का? का?
कड़ा.
हात में मालूम आहे ना, हँड ग्लोव्ह देते.
हाँ, वो कड़ा है पहने.
नाही, त्या त्यांच्या ना हातात, त्या मावशीच्या, कोणाच्या नाही. हा? हे लायसन्स कुठे आहे तुझं? हा? काय झालं? मला काय बोलला? हा, फोन नाही होता उठत, फोन उचलत नाही का तो? इथे किती घाण आहे सगळी आणि ह्या ठिकाणी तुम्ही बनवताय सर्व. हा, तिकडे बेसन नाही, खराब आहे. हे काय इकडं हे तेल बिल सगळे अं, किती खराब आहे. म्हणून हातामध्ये कोणती सामग्री वापरली नाही. हा पूर्ण नवी मुंबईला, मुंबईमध्ये सर्व ठिकाणी हा माल जातो. हे बघ, बघा तुम्ही, हे बघा, इकडे बघा, हे बघा, इथे स- बुंदी आहे सगळी, हे फरसाण आहे, चकले आहेत सगळ्या. जागा सर्व या ठिकाणी अस्वच्छ आहे.